मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. बघा, महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद जे आहे, या शिक्षण परिषदेच्या वेबसाईटवर तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची माहिती आलेली आहे. ती म्हणजे अर्ज भरताना कोणते 6 टप्पे तुम्हाला लक्षात घ्यायचे, कोणत्या टप्प्यावर काय चूक होऊ शकते ते आपल्याला बघायचंय. कारण की मागील भरतीमध्ये काही जणांचं सिलेक्शन झालं, पण फायनल त्यांना त्या ठिकाणी खूप मोठे प्रॉब्लेम्स आले. फॉर्म भरताना काही लहान लहान चुका केलेल्या होत्या. त्यामुळे मला जेव्हा फोन येतात नंतर, तेव्हा लक्षात येतं, अरे हे त्यावेळेस थोडंसं बघितलं असतं ना तरी झालं नसतं. बघा, तुम्ही फॉर्म भरायला जातात, सायबर कॅफेला म्हणतात तुझ्या पद्धतीने भरून टाक, मला काही घेणं देणं नाहीये. अशी जर तुमची वृत्ती असेल तर ती कदाचित उद्या तुमच्या पायावर धोंडा पाडणारी असू शकते. त्यामुळे व्यवस्थित, चुकीला माफी नाही असं या ठिकाणी मी टाकलेलं आहे, कारण की या चुकीला खरंच माफी नसते. नंतर तुम्ही हात जोडले, पाया पडले, कोणाला तुमची दया येणार नाहीये. म्हणून हे 6 टप्पे काय आहेत MAHA-TETचा फॉर्म भरण्यापूर्वी या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचे. रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर हे आपलं युट्यूब चॅनल आहे आणि abhyas katta ऍप्लिकेशनवर आपण MAHA-TETची नवीन बॅच सुरू केली आहे. हा नंबर आहे, काही अडचण आली काही जणांना तर नक्कीच तुम्ही यावर कॉन्टॅक्ट करू शकता. आधी मात्र ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जाऊन डेमो लेक्चर्स बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. बघा, अधिकृत या ठिकाणी जे आहे त्यावर मी चर्चा करणार आहे. माझं मनाचं काही नाहीये, जे काही दिलंय ते महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद पुणे यांनी दिलेलं आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 बद्दल, महाराष्ट्र टीचर एलिजिबिलिटी टेस्ट 2024 बद्दल. कृपया प्रत्येक सूचना वाचून नंतर नोंदणीला जा, म्हणजे नंतर रजिस्ट्रेशन करा, नंतर फॉर्म भरा, असं यांचं म्हणणं आहे. मग काय सूचना आहे? ऑनलाईन अर्ज भरण्याविषयीच्या सूचना आहे. टप्पे सांगितलेले 6 टप्पे कोणते ते आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचे. आणि या टप्प्यानुसार एकदा बघा, तुम्ही हा व्हिडिओ बघितलेला असेल, ही पीडीएफ तुम्हाला मी आपल्या abhyas katta या telegram चॅनलला टाकतो, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आपल्या abhyas katta ऍप्लिकेशनमध्ये तुमच्या बॅचमध्ये ही पीडीएफ टाकतो. पहिला मुद्दा लॉग इन करायचं आहे, पोर्टल लॉग इन करायचं, ऑनलाईन नोंदणी करायची. बघा, तुम्हाला हे माहिती आहे का, डुप्लिकेट वेबसाईट्स तयार होत आहेत. काही जणांनी म्हणजे काही भरत्यांमध्ये असंही झालं, पोरांनी फीस भरली, तिसऱ्याच ठिकाणी फीस भरून ठेवली, त्याला वाटलं आपण भरली फीस, जायचं परीक्षेला, हॉल तिकीटच नाही आलं. अरे भाऊ, वेबसाईट ती नव्हतीच, ती त्या परीक्षेची दुसरीच होती. लोक फार पुढे गेले, सायबर फ्रॉड वाढतायत. त्याच्यामुळे व्यवस्थित कोणती वेबसाईट आहे, काय आहे ते बघणे गरजेचं आहे. आवेदनपत्र भरणं, नोंदणी करायची, आवेदनपत्र, माहितीची पडताळणी करायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये चौथ्या पुढे परीक्षा शुल्क भरायचं आहे आणि त्याच्यानंतर आवेदनपत्राची प्रिंट सुद्धा घ्यायची. प्रत्येक बाब महत्वाची आहे. त्यातला एक जरी टप्पा तुम्ही मिस केला तरी तुम्ही मिस होणार आहात. आता पहिला मुद्दा, ऑनलाईन नोंदणी कुठे करायची. बघा, अधिकृत संकेतस्थळ काय आहे. तुम्ही जेव्हा गुगलला जाल, तुम्ही एखाद्या पीसीवर बसाल, ओके, किंवा लॅपटॉप समोर उघडून बसाल, त्यावेळेस तुम्हाला जी वेबसाईट ओपन करायची ना, त्या वेबसाईटचं नाव आहे www.mahatet.in.
हे ते संकेतस्थळ आहे, त्याचं होम पेज आहे, त्याच्या डाव्या बाजूला म्हणजे या कोपऱ्यामध्ये इकडच्या साईडला MAHA-TET 2024 उपक्रम यामध्ये लॉग इन बटनावर क्लिक करायचे आहे. त्यामध्ये उमेदवाराची नवीन नोंदणी या बटनावर तुम्हाला क्लिक करायची आहे. पेज उघडल्या जाईल, काळजीपूर्वक वाचायचंय. त्या माहितीचं वाचन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला चेकबॉक्स सिलेक्ट करायचा आहे, नोंदणी फॉर्म भरण्यासाठी त्या बटनावर क्लिक करायची आहे. मग तुम्हाला या ठिकाणी नेमकी तुमच्याकडे कोणती माहिती असली पाहिजे? तुम्ही त्या पीसी समोर बसण्यापूर्वी, लॅपटॉप समोर बसण्यापूर्वी ही माहिती तुमच्याकडे तयार ठेवा. काय काय तयार ठेवा? पहिलं, अर्जदाराचं प्रथम युजर नेम तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला पासवर्ड जनरेट करायचा आहे. नाव, प्रथम नाव, मधले नाव, आडनाव. मधले नाव म्हणजे वडिलांचे नाव. ईमेल आयडी तुमच्याकडे रेडी असला पाहिजे, मोबाईल नंबर रेडी असला पाहिजे, दोन्हीही चालू असले पाहिजे, नाहीतर त्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाहीये, त्याच्यात OTP येतच नाही, नाही चालणार. मेल आयडी आहे, मला पासवर्ड माहीतच नाहीये, नाही चालणार. आधी ओके करा. ओके, पुढे सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायची आहे. नोंदणीकृत केला मोबाईल क्रमांक आणि ईमेल आयडी नवीन युजर नोंदणीसाठी तुम्हाला वापरता येणार आहे. पुढे पोर्टल लॉग इन कसं करायचं बघा. पोर्टल लॉग इन करण्यासाठी तुम्हाला www.mahatet.in या संकेतस्थळाच्या होम पेजवरच त्या ठिकाणी जायचंय. MAHA-TET 2024 उपक्रमामधील लॉग इन परीक्षार्थी या टॅबवर क्लिक करायचे. बघा, कंसामध्ये परीक्षार्थी आहे. त्यानंतर तिथे जे उजव्या बाजूला रकाना येईल त्यामध्ये TET registration क्रमांक आणि पासवर्ड तुम्हाला भरायचा आहे. तो ऑलरेडी तुम्हाला वरती भेटलेला आहे, तो नोट डाऊन करून ठेवायचा आहे, तो इथे भरायचा आहे. तो जर पासवर्ड तुमचा विसरला असेल ना तर फॉरगॉट पासवर्ड या पर्यायाचा वापर करा, तुम्हाला तो येऊन जाईल तुमच्या मेल आयडीवर, मोबाईलवर. आता आवेदनपत्र भरायचं आहे, TET user name जे तुम्हाला प्राप्त झालेलं आहे आणि पासवर्ड याच्याद्वारे तुम्हाला लॉग इन करा. युजर नेम आणि पासवर्ड तुमच्यासाठी फार महत्वाचं आहे. हे कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा, कोणालाही दिसेल असं नका ठेवू, थोडंसं प्रायव्हेट ठेवा, ते पासवर्ड आहे म्हटल्यावर. तुम्ही जेव्हा जेव्हा पुढच्या टप्प्यावर जाणार आहे ना तेव्हा तुम्हाला हे लागणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही जेव्हा आवेदनपत्र भरणार आहात, जेव्हा तुम्ही फॉर्म भरणार आहात तेव्हा तुम्हाला काय काय माहिती लागेल, अर्जदाराविषयी काय माहिती लागेल. पहिला मुद्दा, SSC प्रमाणपत्र तुम्हाला लागेल. त्यामध्ये मग म्हणजे दहावी जे आहे का, दहावीच्या प्रमाणपत्रानुसार तुम्हाला अर्जदाराचं नाव, वडिलांचं किंवा पतीचं नाव, आडनाव भरायचंय. नावात बदल असेल तर त्या बदललेल्या नावाची माहिती सुद्धा द्यायची. लग्नानंतरच्या नावात बदल झाला असेल तर तो या ठिकाणी मुख्यत्वे म्हणतो महिलांना प्रॉब्लेम येतात. पुढे तुम्हाला तुम्ही पुरुष, स्त्री, ट्रान्सजेंडर जे आहे ते लिंग निवडायचंय. त्याच्यानंतर जन्मदिनांक तुम्हाला टाकायचा दहावीच्या प्रमाणपत्रानुसार, SSCचा प्रमाणपत्र क्रमांक टाकायचा, उत्तीर्णतेचं वर्ष टाकायचं, महिना बैठक क्रमांक टाकायचा. हे मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये टाकलंय. कसा येणार आहे ते फॉर्म वगैरे तोही तुम्हाला दाखवलेला आहे, त्याचा व्हिडिओ अवेलेबल आहे. आधार क्रमांक किंवा आधार नोंदणी क्रमांक यापैकी एक पर्याय तुम्हाला तिथे टाकायचा आहे, तो अचूक नमूद करायचा आहे. राष्ट्रीयत्व भरायचं आहे. महाराष्ट्राचा जर रहिवासी असेल तर यस म्हणायचंय, नसेल तर नाही म्हणायचंय.
पुढचा मुद्दा अर्जदाराचा संपर्क. संपर्काबद्दल काय काय बघा, तुम्हाला सर्वे क्रमांक, घर क्रमांक, गल्ली क्रमांक, तुमचं डिटेल पत्ता व्यवस्थितपणे टाईप करायचा आहे. जिल्ह्याचं, तालुक्याचं नाव ड्रॉप डाऊन मधून निवडायचं आहे. पुढे जातीचा प्रवर्ग तुम्हाला ड्रॉप डाऊन मधून निवडायचा आहे. तुम्ही दिव्यांग असेल होय म्हणायचं, नसेल नाही म्हणायचंय. जर तुम्ही होय म्हटले, कोणत्या प्रकारचं दिव्यांग आहे, दिव्यांगत्वाची टक्केवारी किती आहे, त्याचा प्रमाणपत्राचा क्रमांक, लेखनिक हवा आहे किंवा नाही हे तुम्हाला लिहायचं आहे. बघा आता लेखनिका संदर्भातली वेगळ्या सूचना या ठिकाणी तुम्हाला या वेबसाईटवर दिलेल्या आहे. इथे जे ओरिजिनल आहे तेच त्यांनीच भरा, डुप्लिकेटपणा करू नका. अर्जाचा स्तर जर बघितला पेपर 1 आणि 2. मित्रांनो पुढे आपण जातोय, तत्पूर्वी सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जे मित्र तयारी करतायत त्यांच्यासाठी abhyas katta ॲप्लिकेशन आपण आणलेलं आहे. खूप सारे मित्र इथे तयारी करतायत, तुम्ही करू शकता. 10 नोव्हेंबर आपलं टार्गेट आहे. 2 महिन्याची बॅच आपण सुरू केली आहे. काहीतरी 690 वगैरे फीस या ठिकाणी असणार आहे. तुम्ही जॉईन होऊ शकतात. लाईव्ह रेकॉर्डेड PDF स्वरूपातलं मटेरियल सगळं सगळं भेटणार आहे. परफेक्ट तयारी पेपर 1 आणि 2 ची या ठिकाणी आपण करून घेतो आहोत. तुम्ही जॉईन होऊ शकता. जॉईन झाल्याबरोबर तुम्हाला 90% लेक्चर्स अवेलेबल असतील. पुढचे लेक्चर्स काही लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपात अवेलेबल होतील. प्ले स्टोअरवर जा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून घ्या. बघा आता तुम्हाला काय पेपर 1 द्यायचा आहे, पेपर 2 द्यायचा आहे, तुम्हाला ड्रॉप डाऊन मधून निवडायचं. मग पहिली ते पाचवीसाठी तुम्ही क्वालिफाय असाल, तुम्हाला पेपर 1 सिलेक्ट करायचं आहे. 6वी ते 8वी साठी असाल पेपर 2 सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला दोन्ही पेपरला बसायचंय तर बोथ सिलेक्ट करा. इथे सिलेक्शन फार महत्वाचं आहे, इथे सिलेक्शन फार महत्वाचं आहे. आता परीक्षेचं माध्यम आणि केंद्राविषयी तुम्हाला माहिती द्यायची. माध्यम तुम्हाला या ठिकाणी जे आहे, तुम्ही जे माध्यम निवडणार ती प्रथम भाषा म्हणून ग्राह्य धरली जाईल. म्हणजे तुम्ही मराठी निवडलं मराठी, इंग्लिश निवडलं इंग्लिश. द्वितीय भाषा सुद्धा तुम्हाला अचूकपणे निवडायची, इथे घोळ करू नका. म्हणजे तुम्ही जर पहिली भाषा जर मराठी निवडली तर द्वितीय भाषा तुम्हाला इंग्रजी अनिवार्यच आहे. पहिली भाषा जर तुम्ही इंग्रजी निवडली तर द्वितीय भाषा मराठी अनिवार्यच आहे. जर तुम्ही पहिली भाषा उर्दू, बंगाली, गुजराती, तेलुगू, सिंधी, कन्नड, हिंदी जर निवडली प्रथम भाषा, तर द्वितीय भाषा मराठी किंवा इंग्रजी निवडता येईल. नीट लक्ष द्यायचं. थोडेसे इतर माध्यमाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना या ठिकाणी थोडंसं या वाक्यांकडे लक्ष द्या. आता उर्दू माध्यम निवडले ना, दोन्ही पेपर करता प्रश्नपत्रिकेतील इतर घटकांसाठी नॉन लँग्वेज सेक्शनमध्ये उर्दू आणि इंग्रजी भाषेमध्ये प्रश्न असतील. जर मराठी किंवा इंग्रजी आणि इतर माध्यम इतर जे जे आहे ते निवडले तर दोन्ही पेपराकरता या घटकासाठी मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये प्रश्न असतील. ओके, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या जिल्हा केंद्रावर तुम्हाला परीक्षा द्यायची ते ड्रॉप डाऊन मध्ये निवडायचे. तुमच्या समोर केंद्र येतील त्यापैकी एक कोणतरी निवडायचं. बरं, आता शैक्षणिक पात्रता काय, वारंवार हा मुद्दा उपस्थित होतो, नीट लक्षात घ्यायचंय. शैक्षणिक पात्रता पेपर 1 जे आहे ना, ज्याला आपण कनिष्ठ प्राथमिक स्तरासाठीचा पेपर 1 आहे, त्यासाठी SSC पात्रतेविषयीची माहिती तुम्हाला भरायची. ओके, म्हणजे 10वीची माहिती तुम्हाला भरायची, HSC ची माहिती भरायची, पुढे 12वीची भरायची, पदवीची भरायची, पदव्युत्तर पदवी आणि इतर पात्रता असेल तर त्याची माहिती भरा, कोर्स, बोर्ड, विद्यापीठ, उत्तीर्ण वर्ष, प्राप्त गुण, टक्केवारी सगळं भरायचं आहे. पेपर 2 वरिष्ठ प्राथमिक स्तर जो आहे या ठिकाणी सुद्धा तुम्हाला 10वी, पदवी त्याची माहिती, 12वीची माहिती, जेवढं जेवढं तुमच्याकडे आहे का सगळं डिटेल भरायचं आहे. आता व्यावसायिक पात्रतेबद्दल काय बघा, पहिला मुद्दा येतो शैक्षणिक. 10वी 12वी झाली शैक्षणिक पात्रता, पदवी झाली शैक्षणिक पात्रता. व्यावसायिक म्हणजे काय, स्पेशल म्हणजे तुमचं डीएड झालंय, शिक्षणशास्त्र पदविका ज्याला आपण डीएड म्हणतो किंवा त्याला समकक्ष काही असेल डीटीएड आपण म्हणजे डीएडलाच ते नाव आहे, किंवा तुमचं पदवी झालेली आहे, बीएड झालेलं आहे किंवा त्याला समकक्ष काहीतरी झालेलं आहे त्याची माहिती, त्याचं नाव, विद्यापीठ, उत्तीर्ण वर्ष, प्राप्त गुण वगैरे सगळं ते येणार आहे पुढे. आता तुमचं पुढे जर बघितलं, तुम्ही जर दोन्ही उत्तीर्ण आहे, पदवी आणि पदविका दोन्ही उत्तीर्ण आहे तुम्ही, म्हणजे डीएड आहे बीएड आहे, तर दोन्हींची माहिती तुम्हाला भरायची. पदव्युत्तर शिक्षणशास्त्र पदवी असेल तर त्याची माहिती भरायची. तुमच्याकडे जेवढं मॅक्झिमम शिक्षण आहे का त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने हे 6 टप्पे या ठिकाणी आहेत आणि हे टप्पे जर तुम्ही व्यवस्थितपणे पूर्ण केले तर मला वाटतं तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. चला, तुम्हाला अजून याच्यावर अजून एक PDF आलेली आहे, मी त्याच्यावर पुढचं एक लेक्चर, एक व्हिडिओ बनवून टाकणार आहे, तोही बघा. त्याच्यामध्ये FAQs आपण बघणार आहोत. तुमच्या मनात पडणारे प्रश्न, असे 27 प्रश्नांची उत्तरं परिषदेने तुम्हाला दिली आहेत, ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. ज्या मित्रांना डेली व्हिडिओ लेक्चर्स बघायचे आहेत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि abhyas katta application download करून घ्या. थांबतोय, धन्यवाद.